आता मी ह्या तिघांची निवडणूक नाही लढवत, मी माझी निवडणूक लढवतोय. त्यामुळे हे यांनी काय करायचं हा तो त्यांचा विषय आहे. मला 1.5 वर्षामध्ये कमी संधी मिळेल. 1.5 वर्षामध्ये पहिल्यांदा ह्या महासत्ता संघ मला भांडणच करावे लागले. माझ्यावर राग आहे मी समजू शकतो, पण माझ्या जनतेने त्यांनी राग काढला हे मी समजू शकणार नाही. मागच्या 30 वर्षाचा सगळं जे काय राहिलेले त्रुटी त्या मी पूर्ण करण्याची तुम्हाला मनापासून.
धन्यवाद. नमस्कार, मी ManojBhoyar. Max Maharashtra मध्ये Congress चे नेते आणि कसब्याचे Congress चे उमेदवार ravindra dhangekar यांचं खूप स्वागत आहे. लोकसभा लढली, त्यापूर्वी कसबा पोटनिवडणूक, मग नंतर लोकसभा आणि आता पुन्हा एकदा नियमितपणे तुम्ही विधानसभेची निवडणूक लढताय. काय व्हिजन आहे नवं?
ह्याच्यामध्ये मी पहिल्यांदा माझ्या सगळ्या पुणेकरांना धन्यवाद देईन की मला ह्या 1.5 वर्षामध्ये Congress पक्षाने 2 वेळा विधानसभा आणि 1 वेळा लोकसभा ही उमेदवारी दिली. त्या जनतेचा विश्वास हा रवी धंगेकरवर आहे म्हणून पक्षाने विचार करून मला उमेदवारी दिली. निवडणुका हरणं जिंकणं हा विषय लय लांबचा आहे, पण सातत्यानं समाजामध्ये काम करणारा कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. आणि आपण बघितलं असेल की पुणे शहराच्या प्रश्नावर गेली 30 वर्ष जिथं जिथं अन्याय दिसेल, जिथं जिथं आमच्या संस्कृतीला धक्का बसेल त्या त्या ठिकाणी आक्रमक म्हणजे माझी भूमिका आणि पुणेकरांची भूमिका मी मांडताना आपण बघितलेली.
चालता चालता हा लीड या कसब्यामध्ये तुमचं कमी झालं होतं, ती चिंतेची बाब आहे, कारण साधारणतः मला वाटतं 13,000 एक हजाराचा लीड हा जास्त होता मुरलीधर मोहोळ यांना.
ह्याच्यामध्ये लोकसभा विषय वेगळा, विधानसभा विषय वेगळा, ज्या त्या टायमाची गणितं वेगळी असतात. लोकसभेचं गणित वेगळं होतं, विधानसभेचं गणित वेगळं आहे आणि महानगरपालिकेचं गणित वेगळं असतं. ह्याच्यामध्ये Maharashtra त आज चेहरा नाही आहे आणि Maharashtra त देवेंद्र फडणवीसांचा चेहरा ह्या जनतेला नको आहे. ज्या पद्धतीने गेली 5 वर्षामध्ये कुरघोडीचं राजकारण, कौटुंबिक हल्ले, वैयक्तिक लोकांवर काढलेला राग ही जनता विसरलेली नाही आणि त्याचा राग ह्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसेल. लोकसभेला मोदींचा चेहरा होता, आज Maharashtra मध्ये कुठल्याही पक्षाला विरोधकांना चेहरा नाही, उलट महाविकास आघाडीला चेहरा आहे. आदरणीय शरद पवार साहेब आहेत, आदरणीय उद्धव साहेब आहेत आणि सर्व पक्षाचे नेते, Congress पक्षाचे आमचे लीडर, हा एक चेहरा जनतेने पसंत केलेला आहे आणि त्यामुळं ही निवडणूक लोकसभेपेक्षा वेगळी आहे.
तुम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे की तुम्ही हेमंत रासनेंना मात द्याल, त्यानंतर एक भोकरे म्हणून मनसेचे इथले उमेदवार आहेत आणि कमल व्यवहारे या तर Congress चेच होत्या, त्यांना बंडखोरी करण्याची गरज काय पडली?
आता मी ह्या तिघांची निवडणूक नाही लढवत, मी माझी निवडणूक लढवतोय. त्यामुळे हे यांनी काय करायचं हा तो त्यांचा विषय आहे.
फटका बसेल कमल व्यवहारेचा?
मी निवडून 100% येणार, माझी जनता माझ्याबरोबर आहे. मी लोक लोकसभेत जरी माझी थोडी पिछाड झाली असेल तर ती मी भरून काढणार आहे. आणि जनतेला माहिती आहे की हा कार्यकर्ता हा लढणारा जिवंत ठेवला पाहिजे आणि हा जर कार्यकर्ता जिवंत राहिला नाही तर मग ह्याच्या पुढे भविष्यामध्ये अर्थकारण आणि पक्षकारण ह्याच्यामध्ये कार्यकर्ता जिवंत राहणार नाही, ह्याची नोंद जनतेने घेतलेली आहे. म्हणून हा कार्यकर्ता ते जिवंत ठेवणार राजकारण.
जनतेच्या दारात जाताना आपल्याला आपलं काम सांगावं लागतं की हे काम मी केलं. इथे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, जुन्या वाड्यांचं पुनर्वसन हा मुद्दा आहे, त्यानंतर वाहतूक कोंडी, असे बरेच काही मुद्दे गुंतागुंतीचे, कारण हा सगळा इलाका असा कंजेस्टेड आहे खूप. तर तुम्ही कोणतं काम केलं जे तुम्हाला एखाद्या मतदाराने विचारलं?
तुम्हाला पहिलं एक सांगतो की ह्याच्यापूर्वी माझ्या अगोदर सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते होते, आमदार, खासदार, नगरसेवक ते या भागातले होते आणि या भागात करत असताना त्यांच्याकडनं जी राहिलेली कामं आहेत, मला 1.5 वर्षामध्ये कमी संधी मिळाली, मला पुढच्या 5 वर्षात तो संधी दिली तर ह्याच्यापेक्षाही चांगलं काम मी आता 1.5 वर्षामध्ये मी पहिल्यांदा हा 1.5 वर्षामध्ये, 1.5 वर्षामध्ये पहिल्यांदा ह्या महासत्ता संघ मला भांडणच करावे लागले.
आता केलेलं काम कुठलं आहे? 1.5 वर्ष मिळाले तुम्हाला.
ती भांडणं अशी करावं की माझा निवडणूक निधी अडवला, माझा निवडणूक निधी पडलेला, म्हणजे माझा नाही हा जनतेचा, माझ्यावर राग होता पण जनतेचा राग धरून माझा सगळा इथला निधी वर्ग केला दुसऱ्या मतदारसंघात. माझ्यावर राग हे मी समजू शकतो पण माझ्या जनतेने त्यांनी राग काढला हे मी समजू शकणार नाही, कारण जनतेचा हे नातं हे शासनाचं आणि ते टॅक्स पेयर आहेत. आणि
आता आपण कसब्यातनं जरा बाहेर पडू, कारण तुम्ही तुमचा चेहरा ज्या पद्धतीनं पुढे आला Congress मध्ये, तुम्ही अंमली पदार्थाचा विळखा जो बसला मुंबई पुण्याला त्याचा विषय काढला, वेगवेगळे विषय होते, ललित पाटलाचा विषय होता, ससूनमधलं ते सगळं प्रकरण होतं. पुण्यात मेजर समस्या कुठली आहे जी सर्वाधिक भाजपचे आमदार असून सोडवले गेले नाही, किंवा तुमची फाईट जी आहे Congress ची भाजपसोबत ती पुण्यामध्ये कशी आहे?
मग
या शहरामध्ये इतके मतदारसंघ आहेत.
नाही, आता विषय असा आहे की हे शहर जे आहे हे छत्रपती शिवाजी महाराज राजमाता जिजामातेने हे शहर वसवलेलं आहे आणि हे शहर वसवत असताना ह्या सगळ्या पॅटर्नचे आलेले आहे. छत्रपती आपल्या हाकेच्या अंतरावर छत्रपतींचं इथं निवासस्थान होतं लाल महाल, आणि हा परिसर लाल महालातलाच आहे त्या काळातला. त्यामुळे हे हजारो वर्षाची सिटी आहे ही पॅटर्नची. त्यामुळे ही डेव्हलपमेंट करताना त्या काळामध्ये त्यांनी 100 वर्षाची केली, नंतर 200 वर्षाची, पण पॅटर्नच्या बाहेर जे पुन्हा वाढले ही तर डेव्हलपमेंट झाली आणि या पेटा आमच्या तशाच झाल्या. जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी ह्याच्यामध्ये जातीने लक्ष घातलं नाही, त्यामुळं ही आजची सर्वसामान्य लोकांवर पायाभूत सुविधेपासून मग ट्रॉफिकचे प्रश्न असेल, प्रदूषणचे पक्ष असेल, या पेठांच्या आजूबाजूला नद्या वाहतात आणि हे सगळं आपण बघितलं तर इथं कुठली डेव्हलपमेंट झाली नाही.
हा,
आणि सत्तेमध्ये विरोधक असल्यामुळं त्यावेळेला मला माझी मांडणी जी मला जो लागणारा या भागामध्ये असणारा विकास निधी हा मिळताना प्रचंड अडचणी झाल्या. पण माझा विश्वास आहे त्यावेळेला महाविकास आघाडीची सत्ता येईल आणि त्याच्यामध्ये मला संधी पुणेकरांनी दिली तर पण मागच्या 30 वर्षाचा सगळं जे काय राहिलेले त्रुटी त्या मी पूर्ण करण्याची तुम्हाला मनापासून.
धन्यवाद.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.